बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय एकवीसवा वचन एक ते एकोणीस, येशू सात शिष्यांना दिसतो आणि पेत्राला भेटतो यावर चिंतन करत आहे. योहानाच्या शुभवर्तमानातील हा उतारा गुगलवर उपलब्ध आहे. कृपया हा उतारा पूर्णपणे वाचा जेणेकरून तुम्हाला हे चिंतन चांगले समजेल. या उतार्यात योहान वर्णन करतो की त्याच्या पुनरुत्थानानंतर येशू पेत्रासह सात शिष्यांना दिसतो आणि भविष्यात त्याच्यासाठी काय घडणार आहे ते पेत्राला सांगतो. या गोष्टीनंतर येशू तिबिरिया समुद्राजवळ पुन्हा शिष्यांना दिसला आणि त्याने स्वतःला अशा प्रकारे प्रकट केले. तेथे शिमोन पेत्र, जुळा म्हटलेला थोमा, गालीलमधील काना येथील नथनेल, जब्दीचे पुत्र आणि त्याचे आणखी दोन शिष्य एकत्र जमले होते. शिमोन पेत्र त्यांना म्हणाला, मी मासेमारीला जातो. त्यांनी त्याला म्हटले, आम्ही तुझ्या बरोबर तुमच्या बरोबर जाऊ. ते बाहेर पडले आणि नावेत बसले, पण त्या रात्री त्यांना काहीही सापडले नाही. पेत्र आणि इतर शिष्यांची निराशा. रात्रभर कष्ट करूनही मासे न मिळाल्याने पेत्र आणि इतर शिष्य नक्कीच निराश आणि दुःखी झाले असतील. कठोर परिश्रम करूनही आपले ध्येय साध्य न झाल्यामुळे निराश आणि दुःखी होणे ही एक स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. आपणही कधीकधी आपले ध्येय साध्य करण्यास अपयशी ठरतो. आपला सामान्य अनुभव असा आहे की आपल्या आयुष्यात कधीकधी आपण आपल्या आयुष्यातील एखाद्या ध्येयाबद्दल विचार करण्यात दिवस रात्र घालवतो आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, परंतु आपल्या सर्व कठोर परिश्रमातून आणि अथक प्रयत्नातून काहीही मिळत नाही आणि आपल्या आयुष्यातील या अपयशामुळे आपण निराश होतो आणि दुःखी होतो. परंतु आपण निराश होऊ नये, कारण आपल्याला असा विश्वास ठेवण्याची गरज आहे की एक दिवस अशी वेळ येईल जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकू. आपल्या आयुष्यातील अपयश अपयशांकडे आपण कसे पाहतो या प्रश्नावर चिंतन करणे आणि आपले ध्येय साध्य करण्यात अपयशी ठरलेल्या आणि निराश आणि दुःखी झालेल्या परिस्थितींना तोंड देण्यासाठी स्वतःचे उत्तर तयार करणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या आयुष्यातील अपयश आणि निराशेकडे पाहण्याचे दोन मार्ग आहेत. एक, निसर्गाकडून शिकणे. निसर्ग आपल्याला शिकवतो की आपल्या आयुष्यात नेहमी चढ उतार असतात. समुद्रात भरती ओहोटी असते. या विश्वात रात्र आणि दिवस असतो. दररोज अंधार आणि सूर्यप्रकाश असतो. असे दिवस आणि रात्री असतात जेव्हा आपण दुःखी आणि निराश असतो आणि असे दिवस आणि रात्री असतात जेव्हा आपण आशावादी, आनंदी आणि उत्साहाने भरलेले असतो.
म्हणून आपल्या जीवनातील आनंद आणि दुःख, आपल्या आयुष्यातील यश आणि अपयश आणि आपल्या आयुष्यातील काळोख आणि सूर्यप्रकाशातील दिवसांना स समान समान संयमाने आणि उदारतेने तोंड द्यायला आपण शिकले पाहिजे. जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा आपण आपल्या यशावर भर देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि भविष्यात अधिक उंची गाठण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा आपल्याला अपयश येते तेव्हा आपण काय चूक झाली ते पाहण्यासाठी थांबून चिंतन केले पाहिजे आणि आपल्या उणीवा दूर करण्याचा आणि पुढच्या वेळी चांगले करण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प केला पाहिजे. आणि परमेश्वर आपल्याला जे करण्यासाठी सांगतो त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यायला हवा. दोन, परमेश्वराची इच्छा मान्य करणे. आपले दुःख आणि अपयश यांना सामोरे जाण्याचा दुसरा महत्त्वाचा मार्ग म्हणजे परमेश्वराची इच्छा मान्य करणे होय. प्रभू परमेश्वर आपल्याला जे काही सांगतो ते स्वीकारून त्याप्रमाणे वागायला हवे. परमेश्वर आपल्याशी कसा संवाद साधतो? भूतकाळातील घटनांमधून आणि शास्त्रवचनांमध्ये नोंदवलेल्या घटनांमधून परमेश्वर आपल्याशी संवाद साधण्याचे विविध मार्ग दिसतात आणि त्याद्वारे तो आपल्याशी संवाद साधतो. एक, परमेश्वर आपले संदेशवाहक पाठवतो. कधीकधी परमेश्वर आपले संदेशवाहक लोकांना पाठवतो, जसे गब्रियल देवदूत मरियेकडे पाठवला गेला होता, जेणेकरून तिला मुलगा होण्याचा संदेश मिळेल. लूक एक सव्वीस ते अडतीस. दोन, परमेश्वर स्वप्नात आपला संदेशवाहक पाठवतो. कधीकधी परमेश्वर स्वप्नात आपला संदेशवाहक पाठवतो आणि त्या व्यक्तीला त्याची इच्छा कळवतो. जसे परमेश्वराने स्वप्नात योसेफाकडे देवदूताला संदेश घेऊन पाठवले होते की त्याने त्याची पत्नी मरिया आणि पुत्राला घेऊन इजिप्तला जावे. मत्तय दोन तेरा ते पंधरा. तीन, जळत्या झुडुपातून परमेश्वर मोशेशी बोलतो. अशा काही चमत्कारिक घटनांद्वारे परमेश्वर आपल्याशी बोलतो. निर्गम धडा चौथा एक ते धडा चौथा तेवीस. येथे जळणारे झुडूप जळत नाही, जे परमेश्वराच्या उपस्थितीचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. चार, परमेश्वराच्या वचनाद्वारे. जेव्हा आपण परमेश्वराचे वचन वाचतो आणि त्यावर चिंतन करतो तेव्हा परमेश्वर आपल्याशी संवाद साधतो. पाच, आपल्याला पवित्र आत्म्याकडून काही सूचना मिळतात. काही महत्त्वाच्या सहा काही महत्त्वाच्या क्षणी आपल्या जीवनात येणाऱ्या आणि आपल्याला काहीतरी सुचवणाऱ्या लोकांद्वारे परमेश्वर आपल्याशी बोलतो. सात, आपल्या सभोवतालच्या परिस्थितीतून. कधीकधी आपण ज्या परिस्थितीमध्ये असतो त्या परिस्थितीतून परमेश्वर आपल्याशी बोलतो. आठ, कधीकधी परमेश्वर आपल्याशी थेट काही रहस्यमय मार्गाने बोलतो. जेव्हा आपण आपल्या आयुष्यातील अशा कठीण काळातून जात असतो जिथे आपण आपले ध्येय आणि उद्दिष्ट साध्य करण्यात अपयशी ठरत असतो, किंवा जेव्हा सर्व काही आपल्या विरुद्ध जात असल्याचे दिसते आणि आपल्याला कुठल्याही आशेचा किरण दिसत नाही, तेव्हा ज्याची आपण कधी अपेक्षा केली नसेल अशा प्रकारे परमेश्वर आपल्याशी बोलतो. आपल्या जीवनातील कठीण क्षणांमध्ये परमेश्वर आपल्याशी बोलत आहे हे आपल्याला कळल्यावर आपण त्याचा आवाज ऐकला पाहिजे आणि त्याला सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद दिला पाहिजे.
जेव्हा परमेश्वर आपल्याबरोबर कोणताही संवाद साधत नाही असे आपल्याला वाटते आणि आपण हार मानू इच्छितो, तेव्हा परमेश्वर स्वतः आपल्याशी संवाद साधतो. कारण येशू स्वतः शिष्यांना मदत करण्यासाठी आला होता जेव्हा त्यांनी संपूर्ण रात्र काही पकडले नव्हते आणि ते निराश आणि दुःखी झाले होते आणि त्यांनी त्यांचे प्रयत्न सोडून दिले होते. पहाटे उजाडताच येशू समुद्रकिनारी उभा राहिला, पण शिष्यांना कळले नाही की तो येशू आहे. येशू त्यांना म्हणाला, मुलांनो, तुमच्याकडे मासे आहेत का? त्यांनी उत्तर दिले, नाही. तो त्यांना म्हणाला, होडीच्या उजव्या बाजूला जाळे टाका, म्हणजे तुम्हाला काही मासे मिळतील. पण त्यांनी ते टाकले आणि त्यांना आता त्यांना ते जाळं आत ओढता आले नाही, कारण तेथे खूप मासे होते. येशू ज्या शिष्यावर प्रेम करत होता तो पेत्राला म्हणाला, तो प्रभू आहे. शिमोन पेत्राने ऐकले की तो प्रभू आहे, तेव्हा त्याने आपला बाह्य झगा घातला, कारण त्याने तो काढला होता आणि त्याने समुद्रामध्ये उडी मारली. पण दुसरे शिष्य माशांनी भरलेले जाळे ओढत होडीतून आले, कारण ते किनाऱ्यापासून फार दूर नव्हते, फक्त शंभर यार्ड अंतरावर होते. म्हणून ह्या घटनेनुसार येशू स्वतः शिष्यांकडे येतो आणि त्यांना नावेच्या उजव्या बाजूला जाळे टाकण्यास सांगतो. शिष्यांनी संपूर्ण रात्र काहीही पकडले नसले तरी ते येशूचे ऐकतात आणि त्यांचे जाळे माशांनी भरते. यावरून असे दिसून येते की जेव्हा आपण परमेश्वराचा आवाज ऐकतो तेव्हा आपल्या जीवनात अविश्वसनीय गोष्टी घडतात आणि आपण आपले अपयश, निराशा आणि दुःखातून बाहेर पडतो आणि आपल्या जीवनाचे जाळे यश, समाधान आणि आनंदाच्या माशांनी भरते. येशू पेत्राला भेटतो. त्यांनी नाश्ता संपवल्यावर येशू शिमोन पेत्राला म्हणाला, योहानाच्या मुलाला शिमोना, तू माझ्यावर यापेक्षा जास्त प्रेम करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, तुला माहीत आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो. येशू त्याला म्हणाला, माझ्या मेंढरांना चार. दुसऱ्यांदा येशू त्याला म्हणाला, योहानाच्या मुला शिमोना, तू माझ्यावर प्रेम करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, तुला माहीत आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो. येशू त्याला म्हणाला, माझ्या मेंढरांना चार. मग येशूने तिसऱ्यांदा त्याला विचारले, योहानाच्या मुला शिमोना, तू माझ्यावर प्रेम करतोस काय? पेत्राला वाईट वाटले, कारण त्याने तिसऱ्यांदा त्याला म्हटले, तू माझ्यावर प्रेम करतोस का? आणि तो त्याला म्हणाला, प्रभू, तुला सर्व काही माहीत आहे, तुला माहीत आहे की मी तुझ्यावर प्रेम करतो. येशूने त्याला म्हटले, माझ्या मेंढरांना चार. जेव्हा पेत्र येशूवरील त्याचे प्रेम प्र कबूल करतो तेव्हा येशू त्याला म्हणतो, माझ्या मेंढरांना चार. येशू त्याचे अनुकरण करू इच्छिणाऱ्या आणि त्याचे शिष्य होऊ इच्छिणाऱ्यांची परीक्षा घेतो. म्हणूनच तो पेत्राला विचारतो की तो त्याच्यावर इतरांपेक्षा जास्त प्रेम करतो का? त्याचे अनुसरण करू इच्छिणाऱ्यांची परीक्षा घेतल्यानंतर येशू त्यांना त्याच्या मेंढरांना चारण्यास सांगतो.
तर येशूचे त्याचे अनुसरण करण्याचे आवाहन दोन गोष्टींमध्ये समाविष्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे येशू त्याचे शिष्य होऊ इच्छिणाऱ्यांची परीक्षा घेतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो त्यांना त्याच्या मेंढरांना चारण्याचे काम देतो. तर जर आपल्याला येशूचे अनुसरण करायचे असेल, त्याचे शिष्य व्हायचे असेल, तर आपल्याला येशूवरील आपले प्रेम व्यक्त केले पाहिजे. जेव्हा येशू त्याच्यावरील आपल्या प्रेमाच्या कबुली कबुलीवर समाधानी असतो तेव्हा तो आपल्याला एक काम देतो. ते काम म्हणजे त्याच्या मेंढरांना चारणे. येशूच्या मेंढरांना चारण्याचा अर्थ काय आहे? येशू माझ्या मेंढरांना चारा द्या. मेंढरांना चारा द्या किंवा त्या बाबतीत कोणालाही चारा देणे म्हणजे आपण ज्या लोकांना चारा द्यायचा आहे त्यांच्या शारीरिक आणि इतर गरजा पूर्ण करणे हे समाविष्ट आहे. तर जेव्हा येशू आपल्याला त्याचे शिष्य म्हणून स्वीकारतो तो आपल्याला त्याच्या मेंढरांना चारण्याचे काम देतो. म्हणजे आपल्याला येशूने आपल्या काळजीत सोपवलेल्या लोकांच्या शारीरिक आणि इतर गरजा पूर्ण कराव्या लागतात. आपल्या काळजीत असलेल्या लोकांच्या सर्व भौतिक, आर्थिक आणि इतर गरजा आपण पूर्ण करू शकणार नाहीत पूर्णपणे. अशा परिस्थितीत आपल्याला शक्य तितकी वैयक्तिकरित्या मदत करावी लागेल. ज्यांच्याकडे भरपूर आहे त्यांच्याकडून काही आर्थिक आणि भौतिक मदतीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करावा लागेल. जरी गरजू लोकांना शारीरिक आणि आर्थिक मदत करणे शक्य नसले तरी आपण किमान आपला वेळ किंवा मार्गदर्शन देऊन आणि शक्य असल्यास आपल्या उपस्थितीद्वारे त्यांना काही काम करून काही पैसे कमावण्यास मदत करू शकतो. येथे आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे की आपण येशूच्या मेंढरांना चारायला तयार आहोत का? दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे परमेश्वराने आपल्यावर सोपवलेल्या सोपवलेल्या लोकांची सेवा करण्यास आपण तयार आहोत का? मी तुम्हाला खरे सांगतो, जेव्हा तुम्ही तरुण होता तेव्हा तुम्ही स्वतःचा पट्टा बांधून जिथे जायचे तिथे जात होता. पण जेव्हा तुम्ही म्हातारे व्हाल तेव्हा तुम्ही तुमचे हात पुढे कराल आणि दुसरा कोणीतरी तुमच्या भोवती पट्टा बांधून तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे घेऊन जाईल. तो कोणत्या प्रकारच्या मरणाने परमेश्वराचे गौरव करील हे पेत्राला दर्शवण्याकरता येशूने पेत्राला हे म्हटले होते. यानंतर तो त्याला म्हणाला, माझ्या मागे ये. पुन्हा एकदा येशू पेत्राच्या उदाहरणाद्वारे त्याचे शिष्य होण्याची इच्छा धरणाऱ्यांना हे स्पष्ट करतो की जर त्यांना त्याचे अनुसरण करायचे असेल तर त्यांना येशूसाठी मरण्यास तयार राहावे लागेल. येशू पेत्राला तो कोणत्या प्रकारच्या मृत्यूने परमेश्वराचे गौरव करेल हे दर्शवितो. प्रतिकात्मकपणे पेत्राशी बोलताना येशू त्याला स्पष्ट करतो की तो येशूसाठी दुःख सहन करील, त्याचा छळ होईल आणि शेवटी त्याला क्रुसावर चढून मारले जाईल. पेत्राला येशूने त्याला जे सांगितले ते म्हणजे येशूचे अनुसरण केल्यानंतर केल्याबद्दल त्याला वधस्तंभावर मरावे लागेल हे केवळ समजले इतकेच नाही, तर त्याने तर पेत्राने त्याचा छळ करणाऱ्यांना उलट सांगितले की त्याला उलटे वधस्तंभावर खिळण्यास सांगितले, कारण येशूप्रमाणे वधस्तंभावर सरळ खिळण्यास आपण पात्र आहोत असे त्याला वाटत नव्हते, कारण त्याने येशूचा तीन वेळा विश्वासघात केला होता. त्यामुळे त्याला वधस्तंभावर उलटे खिळले गेले. आपल्याला टर्टुलियनने तिसऱ्या शतकातील पहिल्या दशकात लिहिलेल्या ॲडव्हर्सस नॉस्टिकोस स्कॉर्पियस या ग्रंथातून समजतं की जेरुसलेममधील पहिल्या ख्रिश्चनांचा छळ झाल्यामुळे पेत्र रोमला गेला, जिथे त्यांनी तेथील नवीन चर्चमध्ये सुवार्ता पसरवली. जेव्हा रोमन लोक त्याला वधस्तंभावर खिळणार होते तेव्हा पेत्राने त्यांना सांगितले की तो येशूप्रमाणेच मृत्यूदंड घेण्यास पात्र नाही, म्हणून त्याला उलटे वधस्तंभावर खिळण्यात आले. पेत्राला तो कोणत्या प्रकारच्या मृत्यूने परमेश्वराचे गौरव करेल याबद्दल मिळालेला हा संकेत आपल्यासाठी देखील एक संकेत आहे की जर आपल्याला त्याचे शिष्य व्हायचे असेल तर आपण दुःख सहन करण्यास, आपला वधस्तंभ वाहून नेण्यास आणि ख्रिस्तासाठी मरण्यास तयार असले पाहिजे. आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी संदेश. आजच्या या घटनेद्वारे पुढील संदेश आपल्याला मिळतो. एक, आपण निसर्गाकडून शिकायला हवं. दोन, आपण परमेश्वराची इच्छा मान्य करायला हवी. तीन, आपण परमेश्वराचे शब्द ऐकायला हवा. चार, आपण प्रभू येशूवरील आपले प्रेम प्रकट करायला हवे. आणि पाच, परमेश्वराने आपल्यावर सोपवलेले कार्य स्वीकारून ते पूर्ण करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करायला हवा. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा की जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि आचरणामध्ये आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील. यूट्यूबवर माझे चॅनल आहे ज्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल थीम म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकता, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या लोकांना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे पुरस्कृत करा आणि तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी, जेणेकरून त्यांना माझ्या व्हिडिओचे फायदे होतील. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचे आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.